Audio Jungle. Audio Jungle.
खोपोली शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेला जोरदार धक्का. सुरेखाताई खेडकर यांचा राष्ट्रवादी प्रवेशाचा घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूरमध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेला घरघर लागली असून एकामागून एक धक्के मिळत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या जवळचे कट्टर कार्यकर्ते सोडून जात असल्याने आता सेनेच्या कार्यकर्त्यांमध्येही चलबिचल सुरू झाली आहे. मागील आठवड्यात विधानसभा प्रवक्ते अमोल पाटील यांच्यानंतर आता कोणाचाही विश्वास बसणार नाही असा पक्षप्रवेश म्हणजे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या महिला संघटक आमदार थोरवे यांच्या बहिणाबाई अशी ओळख असणाऱ्या खोपोली येथील सुरेखाताई खेडकर यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने शिंदे गटाच्या शिवसेनेला तसेच आमदार महेंद्र थोरवे यांना जोरदार धक्का दिला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते भगवान भोईर, खालापूर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भगवान चंचे, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, ज्येष्ठ नेते शरद कदम, एच आर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, वैभव भोईर, उद्धव देशमुख, बंधू मलबारी, खोपोली महिला अध्यक्षा वैशाली जाधव, कर्जत महिला अध्यक्षा रंजनाताई धुळे, माजी नगरसेवक तुकाराम शेठ साबळे, रमेश जाधव, संतोष चिले, भास्कर लांडगे, ज्येष्ठ पत्रकार अमोल पाटील, बाबू पोटे यांसह अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी माझे अस्तित्व संपवण्याचे कटकारस्थान सुरू होते आणि ते कठीण काळ असताना सुद्धा मी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून सर्व दुःख विसरून काम करत होतो, म्हणून मी माझं अस्तित्व टिकवण्यासाठी शिंदे गटाच्या शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला असल्याचे खेडकर यांनी सांगितले आहे.
निश्चितच हा संदेश तालुक्यातील महिलांपर्यंत पोहोचेल.
आता पाहूया सुरेखा खेडकर यांनी पक्षप्रवेशाच्या दरम्यान काय खंत व्यक्त केली.
तालुक्यातील नाही तर विधानसभा मतदारसंघातील महिलांपर्यंत.
वर्षाचे ऋणानुबंध असतात. जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता, कारण एवढ्या वर्षाची निष्ठा पणाला लागली होती. परंतु कुणी पक्षनिष्ठा असतात, कुणी व्यक्तिनिष्ठा असतात, काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात, तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती. पण आज नेमकं विरुद्ध झालं. आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत आठ वाजेपर्यंत झोपले होते. कारण आपण तन मन धन लावून दिवस रात्र न पाहता, कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो, जातीपातीचा विचार करत नाही, कशाचाही विचार करत नाही, परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, का स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला यायचं नाही, वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची, कान भरायचे, अरे महिला आहे, तिची काय ताकद आहे. परंतु एक लक्षात ठेवा, इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते, राज्य सक्षमपणे चालू शकते, कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते. आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम, मी आजही त्यांना गुरु मानते, कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते. मी काय केलं, किती केलं हे मला काढायचं नाहीये, कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असतं. पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते, कुठला तरी पदाचा विषय असेल, काही विषय असेल, आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते, तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला होल पडले जातात. हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला, कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्टमध्ये घेतलेला आहे. आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी डावललं जातं. जे फक्त पैशासाठी काम करतात, सेठ लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो. आज अनेकांना सरप्राईज असेल, कारण भल्या भल्यांना वाटलं असेल ही कधीच पक्ष सोडणार नाही, परंतु आज कलियुग आहे, बहीण तरी किती अन्याय सहन करणार. त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा निर्णय का घेतला, कारण या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व, महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील साहेब सुनील तटकरे साहेब असतील, या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख उमाताई मुंडे असतील, तसेच महाराष्ट्राच्या बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल. महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्या आमदारामध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार ह्या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत. रुपालीताई चाकणकरांचं काम असेल, आता आठ दिवसापूर्वी आदितीताईंनी एक निर्णय घेतला की आपल्या नावापुढे आपल्या आईचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव, हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आहे. आणि ह्या गोष्टी माझ्या मनाला पटत गेल्या. खोपोली शहरात वैशाली
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.